साईमाई सकाळ, दिवस तिसरा, गणपती बाप्पा मोरया. मस्त उठलं, फ्रेश झालं, आता काहीतरी नाश्ता करूया. वांगा बटाट्याची भाजी आणि भाकरी. साईमाई सकाळ भावांनो, आज आम्ही चाललोय मालदेला. कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला ते डोंगर दाखवलं होतं, तुम्हाला बोललेलो मालदे. तिथे मस्त असं मस्त गाव आहे तिकडे, यादवच्या मम्मीचं गाव आहे. खूप सुंदर असा नजारा आहे. मी एकदाच गेलेलो, मागच्या टायमालाच गेलेलो गणपतीला, पण तेव्हा ब्लॉग बनवत नव्हतं. ह्या टायमाला तुम्हाला दाखवेल. तर आता आम्ही आलोय बॉबीच्या घरी गाडीची चावी घ्यायला. ती बघा गाडी तिकडे आहे. बॉबी इकडे झोपतो, सोबत ते तिघ जण आहे, बॉबी, आशू आणि तो राजकमल, ते ह्या घरामध्ये झोपतात. आणि आम्ही लोक यांच्या घरामध्ये, मी, यादव आणि संकेत, आम्ही तिघं वेगळे, हे तिघं वेगळे. ह्या तिघांना बघूया झोपले ते लोक.
नाही उठले. हा बॉबी गायब आहे.
हा भाई, जय साईनाथ.
कैसा ना नाश्ता घ्या.
साईमय सकाळ. हो हो, खीर, वाव, खाल्ला आम्ही नाश्ता. साईराम साईराम.
साईराम.
भाकरी आणि
खीर आहे, वाव.
सकाळपासून पाऊस थांबाय थांबायचं नाव काय घेत नाही, चालू आहे ना मग.
लगेच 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 केसावर, लगेच केसावर. तर मित्रांनो, आम्ही लोक निघालोय आता मालदेला जायला.
मी, मम्मी, जयेश, संकेत आणि माझी बहीण आहे.
मी ब्लॉग एडिट करतोय. तर जय साईनाथ. आता आम्ही निघालोय मालदेला जायला.
काय आलं?
पोलिसांची गाडी आहे. हो हो, पाठी पण आहे.
हा चालेल चालेल.
ही आमची शुभमची मम्मी, ही शुभमची बहीण, ताई.
हा हा.
चला, हे काकींचंच तुमचंच घर आहे ना तिकडे?
हा हा, आईचं घर.
चला आज दाखवतो. भाई तू गाडी नीट चालवा, रस्ते माहिती आहे ना कसे आहेत?
हो.
सासू आले ना, काढायला आले.
आता खरी मजा आहे ना काकी?
इकडे रस्ते बरोबर, तेच रस्ता बरोबर नाही आहे ना.
मालदे एक किलोमीटर. शुभम यादव काय पितोय? मॉन्स्टर.
पागल, हे रस्ते तू युट्यूब मध्ये घेतले पाहिजे होते.
मग हे काय करतोय?
आता काय फायदा ते घाणेरडे रस्ते.
हा ते घाणेरडे ना. हा हो, वाव,
इथे वर पण असतील ना.
फॉग काय मस्त आलं.
काढायला
ते बघा आपलं घर
तेच आहे डब्बल.
तेच आहे, हेच आहे ना मालदे. मालदे खूप म्हणजे खूप वर आहे, डोंगरावर आहे. हे बघा समोर धुकं दिसतात आहे तुम्हाला, खूप मोठा डोंगर आहे अजून इकडे. आज धुकं आहे. चला, काय सुंदर असं गाव आहे. साईराम. पाऊस येतोय, मोबाईल आतमध्ये घेतो नाही तर भिजायचो. मागच्या टायमाला पण इथे आलो होतो मी, तेव्हा मी ब्लॉग काढत नव्हतो. हे हे झाडं वाढले रे, पट्टा मस्त वाटत होता.
ड्रोन कसा उडणार आता? शॉर्टच आहे.
का रे?
पाऊस आहे ना. ते भाजी होती, ते काहीतरी करते, कपडे धुते. अरे अरे काय होत आहे
मला माहिती आहे ना रस्ता.
हे?
का या डोंगरावर जाऊया का?
हट रे, इकडे नाही जाऊ शकत आपण.
का पण मागच्या टायमाला बरोबर गेलेला, मग आता का आला आता?
अरे ते ते फंटर आले ते होते ना तेव्हा. तो पण आलेत त्यांच्या गावात आहे. त्यांना बोललो ते एका पायावर ते बोललो ना जयेश आला, धावत होती.
नको नको बोला.
तेच तेच.
ते विरारवाले.
काय घेतोय? नाही नाही, मामा आहे तो, भाऊ आहे माझा.
ती बघा आमची गाडी आणि आम्ही इथे. ओम नमो नारायण, सभी भक्तों को ओम नमो नारायण.
गणपतीच्या दिवशी नाही, संकेत आमच्या बरोबर. हा. तुझी मम्मी नाही, कोण नाही आलं. नाही येणार आहे. नाही.
हे आमच्या यादवच्या मम्मीचं घर. तर आपले पालखीचे बंधू भेटलेत किरण, ओम रमाणमध्ये होते एक वर्ष चालत, ह्या वर्षी ना आले.
साईराम साईराम भाई, जरा बरं वाटलं, जरा भेटणं
साईराम साईराम. हे पण इकडेच राहतात.
तिकडे घे असं दिसेल काय?
झालं जरा.
काय दिसतंय दिसतंय.
असंच भेटणं होतं कधीतरी.
हा, तुला बांधून का ठेवलंय?
खेळायला.
खेळायला याच्यासोबत इथे खेकड्यासोबत खेळतो.
मी पण आलो तर चालूच केला. ए वेदांत,
थांब, आमच्या खेकड्याला सांगतो थांब.
हा
रोहित बघतोय ना, तुझ्यासोबत खेळतात आहे गावची पोरं, तुला बांधून ठेवलंय.
ये.
अरे पाऊस जोरातच आहे, थांबणारच नाही.
हम्म.
खूप सुंदर असा व्ह्यू, काय भारी वाटतंय. मागच्या वेळेस पण आम्ही आलो होतो तेव्हा पण असाच पाऊस. स्लीपवाली पायरी आहे काय?
महादेवांचं मंदिर कुठे आहे? महादेवांचं मंदिर थोडी आहे.
मग कोणाचं मंदिर आहे?
मग कुठचं मंदिर आहे?
गाव काहीतरी असणार ना.
हा ना,
हा ना.
हा ना, हा ना. हे स्पीकर आणायला पाहिजे होता. हा ना, मग ते म्हणून तो बोललो स्पीकर आणायला पाहिजे होता. काय सुंदर धुकं झालेत. अजून किती वर चढायचे? एक एकविरेच्या पायऱ्या चढतोय असं वाटतंय.
पण
काय राहावंच वाटत काय.
माय गॉड.
तर असं अशा प्रकारे मंदिर आलेलं आहे आई गावदेवीचं, इकडचं ग्रामदैवत. मंदिराच्या समोर नजारा मस्त आहे, खूप सुंदर अशा ठिकाणी आहे आणि खूप शांत. हो हो, मंदिर तर एक नंबर आहे. मागच्या टायमाला आपण मंदिरामध्ये गेलो होतो ना, मालदे.
चल आतमध्ये पाया पडून येऊया.
चल मंदिर लवकर,
परत नाही आला.
पाय स्लिप होईल. चप्पल इकडेच काढूया नाही तर. इकडे काढ, इकडे काढ. थांब, आरामात आरामात आरामात.
सरकणार इथे, सरकणार.
जय साईनाथ. उघडदार देवा आता, उघडदार देवा. साईनाथ, ओम नमो नारायण. आलेलो आहे मंदिरामध्ये. खूप मस्त मंदिर आहे. जुन्या काळामध्ये असतात ना तसे दगड आहेत आणि बाहेरचा नजारा पण खूप मस्त आहे. अजून मंदिराचं काम थोडंफार बाकी आहे वाटतं. मस्त मंदिर आहे. पण या मंदिराचे मंदिरामध्ये वाजलेत नऊ, आता वाजले नाहीत नऊ. चला आता बाहेर जाऊया जरा. हे इथे पायऱ्यावरच कुठे चप्पल घालतो बघा डोंगी भक्त.
माहोल आहे ना, असं गाव पाहिजे आपलं.
हा टाईम आहे दुपार. आता आलोय आम्ही घरी. आता जेवायची तयारी चालू आहे. बघू जेवणामध्ये जेवायलाच काय, सोमवार आहे तर व्हेजच असेल ना? ना हो. शुभम यादव मालदे
मालदे.
घर मस्त आहे. असे जुने घर बघायला खूप कमी भेटतात.
चार्जिंग आहे पण नेटवर्कच नाही.
जेवण आलं, जेवण आलं, आमचं जेवण आलं.
कुठे बसता असं ना? अरे
लाईट गेली, वाट लागली.
गेली.
आज जेवायला बघा काय आहे. वाटाण्याची भाजी, भाकरी, भात, पापड. यादव देऊ तुला झापड. लाईट गेली आहे.
हम्म, लाईट गेली.
मालदे.
काय मस्त वाटतंय अशा घरामध्ये जेवायला. हा हा
न डाळ
मजा आली. कुठे गेली मांजर? कुठे गेली?
ते बघ तुझ्या पाठी घुसली.
तिला पण पाहिजे जेवण. काय बघते? ए? दुसरी कुठे गेली? बघ लपली. ए इथे आहे. नाव काय हिचं?
काय माहिती काय नाव ठेवलं.
हे असंच घर सेम पोलादपूरला आमचं पहिला होतं, खूप म्हणजे खूप आधी होतं. तर हे असे घरं बघायला खूप कमी भेटतात. काय आलं हे? हो. जुन्या काळामध्ये असेच सर्व हे करायचे. बघ ना काय मस्त दिसतो त्यामुळे. हा बघ झोपला बघ.
काहीतरी मिनिंग असणार त्याला.
हा खातोय आणि झोपतोय. बघा आत्ताच जेवलो आणि लगेच झोपला. फॉग बघा का आलेत. हो वाव. चला मित्रांनो, आम्ही चाललो आता आमच्या फोर व्हीलरमध्ये, कारण झोपून काय फायदा.
चला मित्रांनो.
तो शुभम यादव झोपलाय. एवढं चांगलं गाव, एवढा चांगला नजारा, आणि एक तर आपण वर्षातून कधी कधी येतो गावी, तर झोपायचं काय म्हणून बोललो चला आम्ही दोघं राऊंड मारून येतो. लहानपणी एवढं गाव म्हणजे काय वाटायचं नाही. रामकृष्ण हरी.
फॉग बघा समोर. यादव देऊ का टाकून तुला? खूप सुंदर असा व्ह्यू आहे मित्रांनो. हो हो, पाऊस येतोय समोर, काय वाटतंय वाव.
साखर
आल्या काय बघितलं मोदक. गणपती बाप्पा मोरया.
आम्ही आणला होता तिकडनं सगळं भांडूचा आहे ना, त्याने पण आणला आणि आम्ही पण आणला. हा देवासाठी तुमचा शेपरेट हा गौरीसाठी. तुमचा कसा आता केलेला? हा माझा पण तेच हे होतंय. घे बाबू.
हे सगळं तूच घेतलं ना?
त्या भाऊनी ड्रोन हलव हरवला का काय? दिसत का नाही रे?
तिकडे आहे कुठेतरी.
दुकानमध्ये हरवला.
दीदीच्या कुठला व्हिडिओ चालू आहेत काय माहिती.
झालं,
चल चल, हे घे फोन, घे फोन पकड माझ्या वरती.
चला.
मम्मी फॅन लाव इकडचा. मम्मी
हो, आरतीचे मंडळी आलेत. अशा प्रकारे आरतीचे मंडळी आलेत.
होय.
जय देव जय देव गौरी कुमरा. हे घर झालं, आता दुसऱ्या घरी जायचं आरतीला. मला नको खाल्लं मी, तू खा. तू तो प्रसाद खायला देतो तसं पण आरतीला. साईराम हो साईराम, या ना जरा. साईराम मोदक खातात आहे, किती खातात आहे. इथं प्रत्येकाच्या घरी आरतीला जावं लागतं. ज्याच्या ज्याच्या घरी गणपती येतो प्रत्येकाच्या घरी आरतीला जावं लागतं. ते पहिलं घर झालं. आम्ही रोजच जातोय, मी आता ब्लॉगमध्ये दाखवतोय. पहिला एकच घर दाखवायचो ब्लॉगमध्ये, आता आज तुम्हाला सर्व घर दाखवतो. चला. खाल्लेस फणसाचे, मजा आहे तुझी.
फणसाचे.
अरे आलास साईराम. मित्रांनो आजचं जेवण आहे हे.